टिशू पैठणी म्हणून ह्या पैठणीला ओळखलं जातं.
बुट्टी पण फुल दिलेली मोठी.
मागच्या साईडला तुम्ही बघू शकता सुरू झालेला आहे.
वन सिक्स्टी.
एक लाख साठ हजाराची साडी आहे ही. तर ही साडी नसून हा ब्लाऊज पीस आहे, तुम्ही बघू शकता पैठणीचा ब्लाऊज पण. आणि ही एक आवडलेली आहे अठरा हजार पाचशेची साडी.
ती साखर आहे, प्रत्येक दुकानात एकच रेंज राहणार त्याची.
नमस्कार मंडळी, मी अक्षदा मयूर Tthonge हॅशटॅग ब्लॉग वाईब्समध्ये तुमचं स्वागत करते. तर आम्ही गावी गेलेलो तुम्हाला माहितीच आहे आणि आता आम्ही निघालोय परतीच्या दिशेला, म्हणजे आम्ही निघालोय मुंबईला. आणि जाता जाता एक मस्त असा छोटासा प्लॅन झाला की जाता जाता आपल्याला येवला लागणार आहे, तर का नको आपण तिथे जाऊन शॉपिंग करायला. तर आम्ही आलो येवल्यामधल्या कला मंदिर ह्या शॉपमध्ये आणि सगळं आज शॉपिंग सुरू झालेली आहे. घरात लवकरच एक छान असं फंक्शन आहे, त्या फंक्शन निमित्त पैठणी घ्यायची का कांजीवरम घ्यायची हा असा डिस्कशन चालू होता. आणि तितक्यात निघालो येवलेला आणि छान अशी साड्यांसाठी आम्ही <laughs> निघालो. दादा हाय, तर दादा म्हणाले चला आता काय मला कापायचं ठरवलं तर तुम्ही लोकांनी, तर
ती पण छान आहे ना, तो कलर.
हॅलो.
नाही नाही
तर मस्त मस्त अशा पैठणी येथे आहेत, तुम्ही बघू शकता. एक हा एक शेड त्यांनी काढलेला आहे. आपल्याला ऍड्रेस दुकानाचा दादा नंतर व्लॉगच्या एंडला सांगतीलच. काय प्राइस आहे दादा याची?
ए अंकुश, प्राइस सहा.
सहा हजाराची ही पैठणी आणि तुम्ही बघू शकता किती वेगळा कलर असा गोल्डन टच देऊन साडी रेडी झालेली आहे. टिशू पैठणी म्हणून ह्या पैठणीला ओळखलं जातं. आता सध्या हे नवीन ट्रेंडिंग चालू आहे.
काठावरती मोर पोपट येणार.
अच्छा, एक हा एक आहे पैठणीचा कलर तुम्ही बघू शकता आणि लुक याला वाईन कलर म्हणून ह्या कलरला इथे सांगितलं जातं, पण मला असं थोडं हा पर्पल टच मध्ये सिल्क मध्ये आहे, सेल्फ मध्ये.
कलांजली पैठणी, वाईन कलर. हा सेल्फ मध्ये येणार, सेल्फ.
ओके, ह्याची काय प्राइस आहे?
ही साडेसात हजार.
ही साडेसात हजाराची पैठणी आहे, तुम्ही बघू शकता. अगदीच ह्याचा लुक असा रिच येतोय.
हिची काय प्राइस आहे?
तुम्ही पैठण्यांची जत्रा बघू शकता, किती सुंदर सुंदर कलर आणि किती सुंदर सुंदर पॅटर्न आहेत. ही एकोणीस हजार पाचशेची पैठणी आहे आणि अगदीच त्याचं लुक इतकं रॉयल दिसून येते. आणि ही एक अजून एक सुंदर अशी पैठणी आहे आणि ह्याचा कलर मला खूप जास्ती आवडलेला आहे. आणि ह्याचं नाव काय आहे आणि ह्याची काय प्राइस आहे?
ही पण कलांजली पैठणी, येवला पल्लू.
ओला पल्लू, येवला.
येवला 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 पल्लू, कलांजली पैठणी.
ओके, येवला पल्लू. आणि हे काय नाव आहे? कलांजली.
हम्म, हे जवळजवळ बुट्टे येणार, याला कलांजली म्हणतात.
अच्छा, काय प्राइस आहे याची?
सहा हजार.
सहा हजाराची ही पैठणी आहे. कलर खूपच सुंदर आहे.
त्यात पण होईल कमी. त्यांनी दाखवलं ना ताईने, त्याच्यात पण करून देतो.
तिथे त्यांना
पण मग ती कसं आहे आता, ती साखर आहे, प्रत्येक दुकानात एकच रेंज राहणार त्याची. हम्म.
मला आवडली.
तुम्ही जी साडी दाखवली तिचा पल्लू आहे ना कमी असेल इंचेस, तुम्हाला समजणारच नाही.
युनिक आहे, युनिक, युनिक कॉम्बिनेशन.
ही ताईंना एक पैठणी आहे, ती आवडलेली आहे.
अठ्ठेचाळीसशेला जाईल.
थोडा इंग्लिश कलर मध्ये हा कलर आहे.
ते आदेश बांदेकर देतात का होम मिनिस्टर मध्ये? ही तीच साडी आहे
ओके,
चॉईस करा मग
आदेश बांदेकर.
ह्याची काय प्राइस आहे दादा?
काढा तुम्ही कुठलं कुठलं आवडता बाजार.
ही तुम्ही करा ना, चॉईस करा. ही अशी विक्री आहे पंधरा पाचशे हिची.
ओ, म्हणजे आपली जी सिरियल येते त्याच्यामध्ये ह्या वाल्या पैठण्या.
हो हो आदेश बांदेकर देतात बघा होम मिनिस्टर मध्ये.
हा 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 हा
ह्याच्यामधले कलर दाखव मला.
कलर आहे त्याच्यात.
सेलिंगला
समोर ती प- पूर्ण असते. तुम्ही बोलले ते ब्लाऊज पीस आहे, त्याच्यात पूर्ण पैठणी.
आहे ना, दाखव साडी. हो, येते ना, दाखव ना.
हो हे बघा आता, आणि हा पल्लू सेम येणार.
वाव, खूप सुंदर आहे हा कलर.
काय फरक वाटतो मला सांगा मोरांमध्ये, पल्लूमध्ये?
फरक आहे ना,
हिचे मोर बघा, हिचे मोर बघा, हिचा पल्लू बघा, हिचा पल्लू
फरक आहे हा मग.
हे इथे इथलं
बघा, हा फरक असतो,
आणि
इथलं फरक
तुम्हाला समजणार नाही.
मेन म्हणजे हा फरक असा मागे बघितलं की अजून कळतो फरक तो.
हा याला कॉन्ट्रास्ट आलं लक्षात?
आईने सध्या जे ट्रेंडिंग चालू आहे, कंटिन्यू पैठणीचा लुक जो येतो साडीवर, तशामधल्या साड्या काढलेल्या आहेत.
जसं काम वाढेल तशी रेंज वाढेल.
दोनच कलर येतात.
आणि ताईंना ही एक आवडलेली आहे अठरा हजार पाचशेची साडी.
ती पण छान आहे, बुट्टी पण फुल दिलेली मोठी.
मागच्या साईडला तुम्ही बघू शकता सुरू झालेला आहे.
बाई छान आहे.
छान आहे, सुंदर कलर. घे घे.
आवडली तर घ्यायची.
अशी हीच वाटते
तुम्ही साडी बघू शकता, ही एक आलेली
हे बघ मोर
एक येलो
आहे.
पल्लू,
दादा, ह्या साडीला काय म्हणतात?
हे all over Paithani,
तिला brocade Paithani, brocade
त्याच्यामध्ये कलर भरपूर आहे.
All over
brocade.
याच्यामध्ये कुठला आधी दाखवलेला colour
brocade Paithani.
दीदी?
हे बघा
हा, तो तो ती बाळी मला घे.
हा एक अजून एक दादांनी कलर काढलेला आहे, हा खूप सुंदर कलर आहे, रिच
हा रिच पल्लू, रिच पल्लू मध्ये
वाव, हा माझा फेवरेट कलर आहे.
मस्तच कलर आहे. ताई तुमच्याकडे अशा आहे ना? हा सेम.
हा माझ्याकडे आहे अशी पैठणी.
ह्याच्यात भरपूर कलर आहे मॅडम.
ह्याची काय प्राइस आहे?
ही एकोणावीस पाचशे.
एकोणीस हजार पाचशे.
नाही, चांगली वाटते ही. ही कशी आहे?
पस्तीसशे कमी होईल, अठ्ठावीसशेला जाईल.
असे अजून स्वस्तवाले पण येतात ना, एकवीसशे वगैरे.
नाही, ते फुगणारा साडा येतो.
हम्म, मग नाही,
ह्या पॅटर्नचं नाव काय दादा?
ही Yeola paithani ना.
येवला पैठणीमध्ये हे एवढे शेड आहे, तुम्ही बघू शकता.
हम्म बेसिक
एकही साडी नाही.
हिला डबल पदर म्हणतात.
कॉफी कलर माझा तरी फेवरेट हा कॉफी कलर एक गेलेला आहे.
तीन वेगळे पॅटर्न घ्या सरळ.
त्याच्यानंतर हा एक कलर सुंदर दिसतोय आणि हा एक पिंक कलर
ठीक आहे, ठेवायची
मग तू तो कलर
आहे, तो एक
का?
घेतलायस.
खूप सुंदर दिसतोय.
टू टोनिंग कलर म्हणतात याला.
टॅमॅटो रेड कलर आहे, तो पण खूप सुंदर दिसतोय.
सुंदर आहे ना तुम्हाला महाराष्ट्रीयन
आणि तू
आता ही जी डिझाईन ऑल ओव्हर आहे.
ही बनवलेली साडी आहे का?
हो, आत्ता झाली बनवून ऑर्डर
ऑर्डरची आहे का? ओके, काय प्राइस आहे याची?
इथे एक लाख साठ हजार आहे, युएसला साडेतीन लाख रुपये
वन सिक्स्टी.
एक लाख साठ हजाराची साडी आहे ही.
विकल ते शोरूम वाले. हा, असं
हे समजत कसं तुम्हाला दाखवतो मी, इकडे बघा,
शंभर वर्ष लाईफ आहे.
हे मागून पुढून सेम येणार तुम्हाला.
सेम येतो, तिच्यामध्ये अडकत नाही काहीच.
ओके,
हे सर्व नसांचं काम आहे, हे सर्व हाताने काढलेलं आहे.
सुपर. मला थोडी साडी हे ओपन करून दाखवा.
आजूबाजूला समजा
ही बघ,
हम्म, खूप सुंदर साडी. ब्राईडची आहे का ही साडी? ब्राईडची आहे ऑर्डर?
ब्रॉकेट.
लग्नात बघ- हा ब्रायडल आहे,
हा, लग्नात,
हा हा हा
ब्रायडल.
हा हा ब्रायडलची आहे ना.
ब्रायडल. हो.
हम्म, तुम्ही बघू शकता साडी किती सुंदर आहे.
प्युअर मुनिया.
एक लाख साठ हजाराची साडी आहे आणि अगदीच तसाच लुक आहे साडीचा.
हे डिझाईनवर अवलंबून असतंय सर्व.
हम्म,
किती बारीक काम आहे.
ती घेते मी.
थोडी रेंज
किती दिवस लागले तरी दादा ही साडी बनवायला?
सहा ते आठ महिने.
सहा ते आठ महिने लागले ना.
ओरिजिनल टिश्यू दाखवू का? दहा बारा.
हम्म.
पण हिचा पदर तसा नाहीये.
पॉवरलूम आहे खालचे, हे हँडलूम आहे.
या साडीची काय प्राइस आहे दादा याची? तुमच्या हातात आहे ती?
ही ही एकोणीस पाचशे आहे.
एकोणीस हजार पाचशेची साडी आहे आणि इतका सुंदर कलर आहे.
त्याच्यातले कलर त्यांना पाहिजे होता ना पिंक कलर, त्याच्यामुळे काढला मी.
ताई, तुम्हाला जो पाहिजे तो परफेक्ट कलर भेटला इथे
हा, मला
एकदम परफेक्ट आहे,
ना?
तोच हवाय.
हाच कलर.
हाच कलर हवा होता तुम्हाला. परफेक्ट कलर आहे, ताईंना हवा होता. आम्ही ठाण्यात बघत होतो, मिळत होता, पण तो असा डोळ्यात जो भरणारा पिंक कलर आहे ना, रॉयल पिंक, तो इथेच येऊन भेटला आम्हाला येवल्याला, राणी कलर.
सेम कलर काढून ठेवला. त्याला राणी कलर म्हणतात, राणी.
हा हा की तो ब्ल्यू, तो दाखवा.
हम्म.
तर फायनल कलर तुम्हाला नंतरच कळेल. ताईंनी दोन साड्या सिलेक्ट केलेल्या आहेत आणि कोणता घेणार आहे ते अजून त्या थोड्या डायसी आहेत, पण ठीक आहे.
ही ठेवू बाजूला मग.
टिश्यू एक दाखवा ती. टिश्यू दहा बारा
एकदम क्लास प्रोडक्शन.
तर ही साडी नसून हा ब्लाऊज पीस आहे. तुम्ही बघू शकता पैठणीचा ब्लाऊज पण इथे आपल्याला ब्लाऊज पीस पण मिळणार आहे. आठशे रुपये मीटरने स्टार्टिंग रेंज आहे. त्याच्यामध्ये वेगवेगळे डिझाईन आहेत.
हो पाहिजे.
आमच्या तीन साड्या सिलेक्ट झालेल्या आहेत.
हो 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 हो.
कला मंदिर पैठणी येवला
इथे हा शॉपचा ॲड्रेस आहे.
हा शॉपचा ॲड्रेस आहे.
आपल्याकडे स्टार्टिंग रेंज काय आणि साडीची?
आठशे रुपयापासून स्टार्ट होते.
अच्छा, आणि बनवून पण मिळते आपल्याकडे, लग्नाचा बस्ता वगैरे प्रॉपर.
तुम्ही म्हणशाल तशी मिळून जाईल पण. हो, मॅन्युअली पण बनवून मिळेल आहे. सर्व इथे सर्व होतं.
आणि काही डिस्काउंट वगैरे मिळतो का?
हो, डिस्काउंट पण मिळतो.
ओके, ठीक आहे, चालेल, thank you. Yeola येथील कला मंदिर पैठणी आणि सिल्क साडीज करून हे शॉप आहे आणि इथे आम्ही भरपूर सारी शॉपिंग केलेली आहे. तुम्ही शिव आणि मुकू बघू शकता. हाय. तर हे त्या शॉपचा ॲड्रेस आणि नाव आहे. तुम्ही ते ऑनलाईनही ऑर्डर करू शकता. हे बघा, हा त्यांचा कॉन्टॅक्ट नंबर आहे. व्हिडिओ कॉलवरही ते करतात ऑर्डर आणि व्हॉट्सअपवर तुम्ही फोटो पाठवूनही ऑर्डर करू शकता.
शिव हात जाईल बेटा.
किती झालं बिल?
एक्केचाळीस हजार.
फॉर्टी वन थाउजंड रुपीजचं बिल केलेलं आहे. तर शॉपिंग झालेली आहे आणि खूप मजा केली आम्ही शॉपिंग करताना. व्लॉगही छान अच- अचानक भयानक असा मस्त व्लॉग झालेला आहे. काहीच प्लॅन नव्हतं. सो तुम्ही माझा अवतार बघू शकता. त्यामुळे <laughs> जर तुम्हाला माझा व्लॉग आवडला असेल तर माझे चॅनल लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि चॅनलवर नवीन असेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. Hashtag vlog vibes.